नमस्कार, recipe Safar चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण भेंडीची अतिशय सुकी आणि चटपटीत भाजी बघणार आहोत. भेंडी न आवडणारे सुद्धा आवडीनं खातील अशी ही भाजी इतकी चविष्ट बनते. इथं कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात मी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता फोडणी नेहमीप्रमाणेच आपल्याला करून घ्यायची आहे, पण भेंडी करण्याआधी ती स्वच्छ धुवून आपल्याला अगदी सुकी कोरडी करून घ्यायची आहे. तासभर उन्हात ठेवली तरी चालेल. आता तेल तापलेलं आहे, त्यात जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी करूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि मग त्यात आपण बाकीचं साहित्य टाकूया. लसूण मिरचीचा ठेचा आहे हा, कच्चा लसूण आणि कच्चीच मिरची आहे. आता हे सगळं नीट तळून घेऊया. हे सगळं व्यवस्थित तळल्याशिवाय आपल्याला भेंडी टाकायची नाहीये. भेंडी नीट सुकवून घेतल्यानंतर मी हे काप फ्रीजमध्ये ठेवले होते तासाभरासाठी, त्यामुळं अगदी सुके आणि कोरडे झालेले आहेत हे काप, त्यामुळं भाजी अजिबात चिकट बनत नाही. हे बघू शकताय तुम्ही, अगदी कोरडे काप झालेले आहेत. आता हे फोडणीमध्ये व्यवस्थित आपण परतून घेत राहायचंय. पंधरा ते वीस मिनिटं असंच आपल्याला परतत राहायचंय. अजिबात पाणी टाकायचं नाही, पाण्याचा शिपका सुद्धा द्यायचा नाहीये. फक्त फोडणीत परतत परततच ही भाजी शिजू द्यायची आहे. अगदी साधीशीच भाजी आहे ही, पण खूप टेस्टी होते. आता हळद टाकूया आणि त्यानंतर टोमॅटोचे काप टाकायचे आहेत. फोडणीमध्ये टोमॅटोचे काप अजिबात टाकू नका, त्यामुळं भेंडीला तार धरू शकते. आता मीठ सुद्धा आपल्याला याच स्टेजला टाकायचे. मीठ टाकल्याबरोबर भेंडी सुट्टी व्हायला सुरुवात होते आणि मिठाच्या सुटलेल्या पाण्यावरच आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. दर दोन तीन मिनिटाला हे असं परतत राहायचंय. भाजी सोडून कुठेही जाऊ नका, सतत परतत राहायचं आहे ते आपल्याला. आता दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचंय. झाकण ठेवल्यामुळं भाजी अजिबात चिकट होत नाही. दोन तीन मिनिटांनी झाकण उघडून बघूया. छान वाफ आलेली आहे भेंडीला आणि भाजी सुट्टी सुद्धा दिसतीये. भेंडी कोरडी करून घेतल्यामुळं अजिबात तार धरत नाही.
आता यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. एक मोठा चमचाभर शेंगदाण्याचं कूट आहे हे आणि त्याचबरोबर ओलं खोबरं एक मोठा चमचा आहे. तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता, पण मी इथं टाकलेला नाही आहे. लसूण मिरचीचा ठेचा खूप छान टेस्ट देत असतो. हिरव्या भाज्या त्यामुळं खूप टेस्टी होतात. आता हे सतत असं परतत राहायचंय. दर दोन तीन मिनिटांनी आपल्याला झाकण ठेवून भाजी सतत परतून घ्यायची आहे, त्यामुळं ती सुट्टी होत राहते. आता कडेनी थोडंसं तेल सोडूया, त्यामुळं अगदी सुट्टी आणि फडफडीत भाजी तयार होते. आता अजून दोन तीन मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. अगदी छान आणि मऊसर शिजलेली आहे भेंडी. नक्की ट्राय करा एकदा आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये रिप्लाय द्यायला विसरू नका. recipe Safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यामुळं अशाच नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पंधरा ते वीस मिनिटं परतून झाल्यानंतर मी भेंडी सर्व.